नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर B.Ed cap process सुरू झाले आहे. मागच्या व्हिडिओमध्ये B.Ed cap general चा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा या संदर्भात माहिती पाहिली. तर अनेक कॅन्डिडेट विचारत आहेत की B.Ed अंतर्गत ELCTचा फॉर्म कसा भरायचा. तर या संदर्भात आज आपण माहिती व्हिडिओ घेणार आहोत. तर यामध्ये लक्षात घ्या, एकदा फॉर्म लॉक केल्यानंतर पुन्हा अनलॉक करता येतो, त्यामुळे प्रेफरन्स प्रॉपर भरूनच तुम्हाला फॉर्म सबमिट करायचा आहे. दिवस देखील 3 देण्यात आले आहेत. तर ज्यांनी ELCT form भरलेला आहे तर त्यांनी जनरल या दोघांपैकी एकच ऑप्शन फॉर्म भरायचा आहे, कारण का तुम्हाला दोन्हीही B.Ed एकाच वेळी करता येणार नाही आहे. त्यामुळे दोन्ही फॉर्म भरू शकता, परंतु ॲडमिशन मात्र एकाच प्रवेश प्रक्रियेतून घेता येईल. तर यामध्ये ELCT अंतर्गत अर्ज भरण्यासाठी ज्यांनी ELCT B.Ed CET परीक्षा दिली आहे तर त्यांच्या ऑनलाईन लॉग इनमध्ये सर्वप्रथम लॉग इन करायचं आहे. लॉग इन पेजवर येऊन आणि लॉग इन पेजवरती आल्यानंतर proceed to fill option form असा ऑप्शन पाहायला मिळेल. तर या टॅबवर सर्वप्रथम क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे इंग्लिश मीडियम कॉलेजमध्ये अप्लाय करायचं आहे का ते, तर येथे येस या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचे जे सब्जेक्ट आहेत, जे लास्ट क्वालिफिकेशन द्याल ते तुम्हाला इथे पाहायला मिळतील. तर यानुसार प्रेफरन्स द्यायचा आहे. प्रेफरन्स देऊन झाल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर क्लिक करायचं आहे. येणाऱ्या पॉपअप विंडोमध्ये कन्फर्म या टॅबवर क्लिक करायचं आहे. पुन्हा तुम्हाला कॉलेज संपूर्ण निवडण्यासाठीची विंडो ओपन होईल. तर सर्वप्रथम युनिव्हर्सिटी या टॅबवर क्लिक करून तुम्ही कोणत्या युनिव्हर्सिटी अंतर्गत अर्ज करताय ती युनिव्हर्सिटी निवडायची आहे. सिलेक्ट डिस्ट्रिक्ट या टॅबवर क्लिक करून तुम्ही जिल्हा निवडू शकता किंवा ऑल या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सिलेक्ट स्टेटस या टॅबवर क्लिक करून तुम्ही गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट यापैकी कोणतेही कॉलेज निवडू शकता. त्यामुळे तुम्ही सर्वच जर कॉलेज पाहायचे असतील तर ऑल या टॅबवर क्लिक करायचं आहे. मीडियम येथे इंग्लिश आल्याचं पाहायला मिळेल. त्यानंतर कॉलेज टाईपमध्ये पाहू शकता की एकत्रितच कॉलेज आहे, त्यामुळे ऑल टाईपवर क्लिक करून सर्च या टॅबवर क्लिक करायचं आहे. संपूर्ण कॉलेज लिस्ट पाहायला मिळेल. एकापेक्षा अधिक कॉलेजेस तुम्ही निवडू शकता. कॉलेज कोड, कॉलेजचं नाव, युनिव्हर्सिटी, डिस्ट्रिक्ट, त्यानंतर टाईप ऑफ कॉलेज, स्टेटस, त्यानंतर मीडियम आणि त्यानंतर किती जागा आहेत अशी संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. कॉलेज निवडून झाल्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन करून ॲड सिलेक्ट ऑप्शन या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर select option add successfully popup window पाहायला मिळेल. ओके या टॅबवर क्लिक करायचं आहे. ओके या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली तुम्ही निवडलेले कॉलेजेस पाहायला मिळतील. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर क्लिक केल्यानंतर प्रेफरन्स तुम्ही देऊ शकता, जे पाहिजे तसे प्रेफरन्स देऊन झाल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे फायनल स्टेप आहे फॉर्म लॉक करण्यासाठी अंडरटेकिंग बॉक्सवर क्लिक करून कन्फर्म ऑप्शन फॉर्म या टॅबवर क्लिक करायचं आहे. कन्फर्म ऑप्शन फॉर्म या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुमचा फॉर्म लॉक होईल आणि येणारी जी प्रिंट आहे ती तुम्हाला काढून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा अर्ज ELCT अंतर्गत करता येईल. ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. B.Ed cap process संदर्भात सर्व अपडेट्स मिळवण्याकरता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.